नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या KYC बद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. आता KYC करण्यासाठी GR प्रकाशित करण्यात आला आहे. या GR मध्ये सांगण्यात आलं आहे की कशा पद्धतीनं KYC करायची आहे आणि कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला KYC करायची आहे, ज्यामुळे तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहील. मित्रांनो, तर हा GR आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. शिवाय लाडकी बहीण योजनेचे जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्या सर्व अपडेटची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया KYC कशी करायची आहे आणि कधीपर्यंत करायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत KYC करण्यासाठी दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी हा GR प्रकाशित करण्यात आला आहे. या GR मध्ये काय म्हटलेलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी म्हटलेलं आहे मित्रांनो, आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन, बघा आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी मान्यता देण्याबाबत हा GR आहे. कधीचा GR आहे? 18 सप्टेंबर 2025चा. आता या GR मध्ये कशा पद्धतीने KYC करायची आहे, खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, कारण या ठिकाणी पतीचा आधार कार्ड देखील द्यायचं आहे, तर ते कशा पद्धतीने द्यायचं आहे, पतीचा असेल, वडिलांचा आधार कार्ड देखील यांनी मागितलेलं आहे. त्यामुळं हा GR आपण अभ्यास करून तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो या ठिकाणी समजून घ्या. इथं हा या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार ऑथेंटिकेशन करायचं आहे आणि या ठिकाणी या योजनेअंतर्गत जे काही लाभ घेणाऱ्या पात्र महिला असतील त्यांचा आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल आणि आधार प्रमाणीकरण करेल असे नमूद केलेले आहे. आता या ठिकाणी ही योजना सुरू होतानाच त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आधार कार्ड या ठिकाणी द्यावं लागेल आणि या योजनेबाबत eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. आता बघा, त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन केलं जाणार आहे आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र महिलांची काय सांगितलेलं आहे, पात्र महिलांची पडताळणी म्हटलेलं आहे बघा, पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि हे जे शासनाचा निर्णय आहे हा शासन परिपत्रक म्हटलेला आहे त्यांनी, आणि या परिपत्रकाच्या दिनांकापासून किती तारखेपर्यंत तुम्हाला KYC करायची आहे ते समजून घ्या. आता या ठिकाणी म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या बघा, या योजनेच्या KYC करण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, हे पोर्टल आहे बघा, ladkibahin.maharashtra.gov.in या पोर्टलवर तुम्हाला काय करायचं आहे, या पोर्टलवर सदरची eKYC करायची आहे. बघा, eKYC करायची आहे आणि या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. कोणत्या पोर्टलवर? या पोर्टलवर. आणि त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाची जी काही कार्यवाही आहे तिचा जो फ्लो चार्ट आहे तो परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. आता तो परिशिष्ट अ काय आहे ते आपण पुढे समजून घेऊ. आता या ठिकाणी बघा, त्यानुसार लाभार्थी योजनेअंतर्गत पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत, म्हणजे हे परिपत्रक कधी निघालं आहे? 18 सप्टेंबरला निघालं आहे आणि इथून पुढे 2 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण करणं बंधनकारक आहे. काय? KYC. म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर या 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला KYC करायची आहे. या आता कालावधीमध्ये जर ह्या कालावधीमध्ये बघा, सदर कालावधीमध्ये जर लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही, म्हणजे KYC केली नाही तर काय होईल? पुढील कार्यवाहीस पात्र राहतील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लाभ बंद केला जाऊ शकतो. जर तुम्ही KYC केली नाही तर काय होईल की तुम्हाला पुढील जी कार्यवाही असेल शासनाच्या नियमानुसार त्यासाठी पुढं जावं लागेल किंवा त्यासाठी तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यानंतर हा जो तिसरा मुद्दा आहे त्यामध्ये म्हटलेला आहे, तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी eKYC करणं बंधनकारक आहे. म्हणजे दरवर्षी जून, जुलै, ऑगस्ट या 2 महिन्या, जून आणि जुलै या 2 महिन्यामध्ये तुम्हाला KYC करावी लागणार आहे. आता हा जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता याच्यात महत्त्वाचे जे मुद्दे आहे फ्लो चार्टचे, बघा इथं खूप महत्त्वपूर्ण मुद्दे आहे. हा बघा, हा तो फ्लो चार्ट आहे, कशा पद्धतीने तुम्हाला KYC करायची. तर बघा इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रत्यक्षात eKYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबत माहितीचा फ्लो चार्ट. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, या पोर्टलवर जायचं आहे, ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची. आता ती पोर्टल कसं दिसतं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पहिल्यांदा इथं प्रोसेस समजून घ्या, काय काय करायचं आहे तुम्हाला, काय काय गोष्टी काय बडबड चालू आहे. पण असं नाही आहे मित्रांनो, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे आणि ज्या लोकांना आपल्या चॅनलवर भरोसा आहे त्यांना आतापर्यंत आपण सांगत आलेलो आहे की ही योजना सुरू झाली त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला eKYC करावं लागेल, तुमची पडताळणी देखील होईल. आता त्यामुळं आता बघा, या मुख्य पृष्ठावर जर तुम्ही ज्यावेळेस जाशाल, मुख्य पृष्ठ eKYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. मुख्य पृष्ठावर म्हणजे या पोर्टलच्या कोणतं हे जे लाडकी बहीण महाराष्ट्र.gov. पोर्टल आहे त्याच्यावर मुख्य पृष्ठावर होम पेजवरच तुम्हाला eKYCचं बटन दिसेल. आता ते बटन दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बटनावर क्लिक केल्यावर eKYCचा फॉर्म उघडेल. तिथं आधार क्रमांक पडताळणी संकेतांक कोड म्हणजे कॅप्चा टाकून तुम्हाला काय करायचं आहे, आधार प्रमाणीकरणाची संमती द्यायची आहे. आधार प्रमाणीकरण एक डायलॉग बॉक्स ओपन आहे की तुम्ही आधार कार्डची माहिती देण्यासाठी संमती देत आहात, अशा प्रकारचं तुम्हाला संमतीपत्र लिहून द्यावं लागेल, म्हणजे टिक करावं लागेल तिथं आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं तुम्हाला. हे झालं का पुढं काय करायचं आहे बघा, eKYCच्या माध्यमातून जर तुमची अगोदरच KYC झाली असेल, आता कोणाचीच झालेली नाही, आज ज्यावेळेस पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षी तुम्ही करायला जाशाल जूनमध्ये केली आणि जुलैमध्ये तुम्ही पुन्हा तपासाल, जर तुमची KYC झाली असेल तर तुम्हाला असा मेसेज दिसेल की तुमची KYC आधीच झालेली आहे असं दिसेल तुम्हाला. बघा, eKYC आधीच झाली आहे. आणि जर तुमची KYC झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे का नाही ते तपासलं जाईल. तुमची KYC झाली नसेल तर दुसऱ्या टप्प्यावर काय होईल की तुमचं नाव मंजूर यादीमध्ये पात्र लाभार्थ्यामध्ये आहे का ते तपासलं जाईल. ते तपासलं झालं की मग काय केलं जाईल ते बघा, मग केलं जाईल आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश दिसेल. जर तुमची पात्रता यादीमध्ये नाव नसेल तर तुमचं पात्र यादीमध्ये नाही असं नाव दिसेल. आणि जर असेल तुमचं नाव पात्रता यादीमध्ये जर असेल तर काय होईल, लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईलवर OTP प्राप्त होईल आणि तो OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट करावा लागेल. परंतु इथं तुमची KYC submit झाली का नाही मित्रांनो, हाच या ठिकाणी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की इथं तुमची KYC अजूनही सबमिट होत नाही. इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा एक महत्त्वाचा मुद्दा यांनी या ठिकाणी टाकून ठेवलेला आहे. काय करायचं तुम्हाला, eKYC पृष्ठावरती पती व वडील, पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक टाकून पडताळणी संकेतांक कोड नमूद करावा. आता तुम्हाला वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड द्यायचं आहे, ते कशासाठी द्यायचं आहे? एकाच कुटुंबामध्ये जास्त महिला लाभ घेत असेल किंवा तुमचा पती फोर व्हीलर गाडी असेल तुमच्याकडे किंवा तुमचा पती सरकारी नोकरीमध्ये असेल, अशा खूप महिला आहेत की ज्यांचा नवरा सरकारी नोकरीत आहे तरी पण त्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतला. पहिल्यापासून मी सांगत होतो की ह्या गोष्टी होणार आहेत, पडताळणी होणार आहे. आता पडताळणी केव्हा होईल, केव्हा समजेल की तुमचा पती आयकर टॅक्स भरतो, एखाद्या महिलेचा पती इन्कम टॅक्स भरतो किंवा एखाद्या महिलेचा पती सरकारी योजनेमध्ये, हे केव्हा कळेल? ज्यावेळेस पतीचं आधार कार्ड तुम्हाला मागितलं जाईल किंवा तुमच्या वडिलांचं आधार कार्ड मागितलं जाईल त्यावेळेस या गोष्टी या ठिकाणी चेक होणार आहे. आता बघा, नंतर बघा यापुढं काय होणार आहे, इथं तुम्ही बघू शकता. हो थांबा 2च मिनटं मित्रांनो. हां हे बघा, त्यानंतर पती किंवा वडील, इथं दिसतंय तुम्हाला पती किंवा वडील, एक मिनिट, हां, पती वडील यांच्या आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करा. म्हणजे तुमच्या पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड तुम्हाला आधार कार्डवर OTP येईल आणि तो टाकून तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. अजूनही काही महत्त्वाच्या गोष्टी मित्रांनो, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक संमतीपत्र त्यांच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल ज्यामध्ये तुम्हाला विचारलं जाईल, जात प्रवर्ग निवडला जाईल, म्हणजे तुमच्या कास्ट कॅटेगरी कोणती आहे ते निवडलं जाईल, विचारलं जाईल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यामध्ये तुम्हाला एक संमतीपत्र भरून द्यायचं आहे, ज्यामध्ये खालील बाबी डिक्लेअर कराव्या लागतील तुम्हाला. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, भारत सरकार किंवा बघा किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही.
ज्या ज्या महिलांच्या सरकारी नोकऱ्या असतील किंवा पतीच्या सरकारी नोकरी असतील आणि ज्यांना पेन्शन भेटतंय तरी पण अर्ज भरला आणि लाभ घेतला तर अशा सर्वांना या ठिकाणी एक संमतीपत्र भरून द्यायचं आहे की आमचा पती कुठल्याही सरकारी नोकरीमध्ये नाही. अशा प्रकारचं नियम व अटी तुम्हाला मान्य करायचे आहेत. आणि त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक, हाही खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. खूप लोकांचे जे पैसे आता बंद झालेले आहेत महिलांचे, त्याचं कारण हे आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक किंवा हे बघा, थांबा मी पुन्हा दाखवतो तुम्हाला या ठिकाणी, एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, म्हणजे दोनच महिलांना लाभ या ठिकाणी भेटणार आहे मित्रांनो या योजनेमध्ये, एक विवाहित आणि एक अविवाहित, एका कुटुंबातल्या दोन महिला जास्तीत जास्त. आता एका कुटुंबामध्ये तीन महिला असतील, तिघी विवाहित असेल, दोन सुना असेल, एक सासू असेल, तर यांना या ठिकाणी अडचण या ठिकाणी येणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी KYC तुमचं हे सगळं तुम्ही सबमिट केलं की मग तुमचं काय होईल की असं होईल. हे बघा, ई सक्सेस eKYC तुमची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश येईल. आता ही KYC करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे कोणत्या पोर्टलवरती, या पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. आता सध्या मी पोर्टल आता चेक केलं, या पोर्टलवर तुम्हाला या ठिकाणी KYCचा ऑप्शन सध्या दिसत नाही आहे. KYC सुरू झाल्यानंतर कशी करायची ॲक्च्युअल लाईव्ह प्रोसेस आपण आपल्या चॅनलवर करून दाखवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.